Hello everyone and welcome to M P S C Point. या व्हिडिओमध्ये आपण एक क्विक अपडेट बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रामध्ये जी काही पूर परिस्थिती निर्माण झाली होती तर त्याच्या अनुषंगाने आयोगाने राज्यसेवा परीक्षा नऊ नोव्हेंबर रोजी घेण्याचे ठरवले होते. त्यामुळेच नऊ नोव्हेंबरला ग्रुप बीचं टाईमटेबल कोलॅप्स झालं आणि म्हणूनच ग्रुप बीची नवीन तारीख आपल्याला आयोगाकडून अपेक्षित होती. त्याच स्वरूपामध्ये आयोगाने नवीन तारीख डिक्लेअर केलेली आहे. ती तारीख काय असणार आहे राज्यसेवेची, ग्रुप बीची तसेच ग्रुप सीची, हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो बघा, आजच आयोगाच्या संकेतस्थळाला एक प्रसिद्धीपत्रक पब्लिश करण्यात आलेलं आहे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. यामधील जे महत्त्वाची गोष्ट आहे फक्त तीच आपण बघणार आहोत. बघा, इथे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीस ही अठ्ठावीस सप्टेंबरला होणार होती, परंतु ती आता सध्या नऊ नोव्हेंबरला होणार आहे, नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि जी आपली ग्रुप बीची एक्झाम आहे बघा, M P S C group B non gazetted prelim दोन हजार पंचवीस, तर ही एकवीस डिसेंबरला घेतली जाणार आहे. म्हणजेच जी नऊ नोव्हेंबरची आपली ग्रुप बी होती ती एकवीस डिसेंबरला घेणार आहेत. आणि ग्रुप सी जी आहे ती ग्रुप सीची पूर्वपरीक्षा तीस नोव्हेंबरला होणार होती, पण त्या दिवशी एक यू पी एस सीचा पेपर आहे, त्यामुळेच ती चार जानेवारी दोन हजार सव्वीसला घेणार आहेत. म्हणजेच जी क्लास वन एक्झाम आहे बघा, आपण तिला राज्यसेवा म्हणून ओळखतो, ती नऊ नोव्हेंबरला होणार आहे. जी ग्रुप बीची प्रिलिम आहे ती रविवारी एकवीस डिसेंबरला होणार आहे आणि जी ग्रुप सीची प्रिलिम आहे ती तीस नोव्हेंबरऐवजी चार जानेवारीला होणार आहे. सो या तारखा लक्षात ठेवा, यानुसार तुमचं नियोजन करा. सो I hope तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन या व्हिडिओमधून मिळाली असेल. नक्कीच व्हिडिओचा सर्वांना बेनिफिट होईल. तारखा लक्षात ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा आणि आपले टार्गेट्स डिसाईड करून अभ्यास करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.